भिवंडी तालुक्यातील पाईपलाईन विभागीय विद्याप्रसारक मंडळ भिवंडी या संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात संगणक कक्षाचे उद्घाटन नुकताच दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता भाजपा जिल्हाध्यक्ष व माजी नगरसेवक तथा निवडणूक प्रमुख भिवंडी पूर्व संतोष शेट्टी यांच्या शुभहस्ते संगणक कक्षाचे उद्घाटन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. या शुभप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष व ज्येष्ठ नगरसेवक मदनबुवा नाईक, ज्येष्ठ नगरसेवक बाळाराम चौधरी, माजी सभापती शिक्षण मंडळ भिवंडी सुंदर शेठ नाईक, माजी नगरसेवक व भाजपा भिवंडी शहराध्यक्ष ॲडव्होकेट हर्षल पाटील, हबप विश्वनाथ नाईक महाराज यांची विशेष उपस्थिती लाभली. उपस्थित सर्व मान्यवरांचे पाईपलाईन विभागीय विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. सदर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलित करून स्वागत गीताने करण्यात आली. या शुभप्रसंगी माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय टेमघर तसेच पाईपलाईन विभागीय विद्याप्रसारक मंडळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रेमनाथ सखाराम नाईक, उपाध्यक्ष गोपीनाथ मधुकर चौधरी, सेक्रेटरी शिरीष सीताराम नाईक, सहसेक्रेटरी राम काळूराम पाटील, कोषाध्यक्ष जनार्दन चौधरी, माध्यमिक शाळा समिती अध्यक्ष बाळाराम गवत्या चौधरी, प्राथमिक शाळा समिती अध्यक्ष वसंत बाळू तरे, बांधकाम समिती अध्यक्ष बाळाराम भोईर, संचालक म्हणून जगदीश म्हात्रे, रोहिदास चौधरी, सदानंद म्हात्रे, राजेश भोईर, संजय चौधरी तसेच संचालिका सौ शुभांगी हरिश्चंद्र चौधरी समवेत शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी वृंद यावेळी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. विशेष म्हणजे उपस्थित मान्यवरांच्या वतीने विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या व शाळेसाठी जे काही सहकार्य लागेल त्यासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू असे आश्वासन देखील उपस्थित मान्यवरांच्या वतीने देण्यात आले आहे. येत्या काळामध्ये शाळेसाठी संतोष शेट्टी यांनी एक कोटी निधी देण्याचे आश्वासन देखील यावेळी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. तसेच अध्यक्ष प्रेमनाथ नाईक यांनी संतोष शेट्टी यांचे मनापासून आभार व्यक्त केले आहेत. त्यासोबतच ज्यांनी ज्यांनी या शाळेसाठी सहकार्य केलेले आहे व भविष्यामध्ये सहकार्य करणार आहेत त्या सर्व सहकाऱ्यांचे अध्यक्ष प्रेमनाथ नाईक यांनी मनापासून आभार व्यक्त केले आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष प्रेमनाथ नाईक यांनी केले व सूत्रसंचालन सौ शुभांगी चौधरी मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन सदानंद म्हात्रे सर यांनी केले. तर चला पाहूया अध्यक्ष प्रेमनाथ नाईक प्रास्ताविक करताना नेमकं काय म्हणाले, थोडक्यात पाहूया.
या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो की दोन हजार अठरा साली शंकर भाऊ यांच्या कारकिर्दीमध्ये आपण प्रायमरी शाळा सुरू केली. प्रायमरी शाळा सुरू करण्यापाठीमागे एक उद्देश होता की आठवी, नववी, दहावीचे वर्ग आपल्याकडे भरतायत, पण आठवी, नववी, दहावीला येणारी मुलं कुठून येणार हा आमच्याकडे प्रॉब्लेम होता. आणि विद्यार्थी संख्या कमी होत असताना आज आम्ही आता सातवी पर्यंत सेमी इंग्लिश वर्ग आहे, ही पोरं आठवीला आपल्याकडे येतील. इंग्लिश मिडियमची पोरं आहेत, ही पोरं आपल्याकडे आहेत. या सेमी इंग्लिश आणि इंग्लिशचं मान्यतापत्र जवळजवळ शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे. त्याचं कारण दोन्ही माध्यमाचं इरादापत्र आपल्याला मिळालेलं आहे.
हे महत्वाचं काम आज या संचालक मंडळाने केलं आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला इमारतीची आता प्रायमरी स्कूल म्हटल्यानंतर, दोन्ही प्रायमरी स्कूल म्हटल्यानंतर एक स्वतंत्र इमारतीची गरज आहे. आणि इमारत मान्यवरांना मी सांगतो, तुमच्या आर्थिक सहकार्यातून उभी राहील असं मी अपेक्षा करतो. आमचे प्रभाकर दादा मित्र आहेत, आमचा एक प्रयत्न चालू आहे, त्या प्रयत्नाला यश आलं तर कदाचित पुन्हा या इमारतीचं उद्घाटन करण्याचं भाग्य पुन्हा तुम्हाला लाभेल, आम्हाला लाभेल, अशी या ठिकाणी मी एक हे करतो. आणि आज कालच भारत सरकारने महाराष्ट्र मध्ये मराठी भाषेचा अभिजात दर्जा दिलेला आहे. या अभिजात दर्जा दिल्याबद्दल मी केंद्र सरकारचा आभार मानतो आणि संपूर्ण मराठी बांधवांना आणि महाराष्ट्रातील लोकांना मी या मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून तुम्हाला शुभेच्छा देतो. आपले घटस्थापना झालेली आहे, देवीला विनंती करतो की आमच्या मनात ज्या संकल्पना आहेत त्या तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून त्या पूर्ण होत. आणि चौधरी साहेब एक सांगतो की एक महाभारतातला किस्सा आहे. महाभारतामध्ये ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण आराम करत असताना युद्धाची सुरुवात झाली होती, पांडवांपैकी अर्जुन आणि दुर्योधनाला देवाने बोलवलं होतं. अर्जुन जाऊन पायाशी बसला देवाच्या आणि दुर्योधन जाऊन डोक्याजवळ बसला. आणि भगवंताला जाणीव झाली की आलेले आहेत म्हणून भगवंत ताटकन उभे राहिले, ताटकन बसले आणि पहिली नजर अर्जुनावर गेली आणि दुसरी नजर दुर्योधन. तुमचं सगळं वरिष्ठांचं, आम्ही संचालक मंडळ हे आम्ही अर्जुनासारखे आहोत, आम्ही तुमच्या पायाजवळच आहोत, तुमच्या दृष्टीची गरज आम्हाला आहे, ही अपेक्षा आणि या दृष्टीने या संस्थेचा विकास झाला पाहिजे ही एक अपेक्षा आहे. येणारा काळ हा सुवर्ण महोत्सव वर्ष काळ आहे. या सुवर्ण महोत्सव वर्षाचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला मोठा उत्सव या ठिकाणी होणार आहे. या याच्यामध्ये संस्था संपूर्ण शाळा रंगरंगोटी करणं, परिसरामध्ये मोठी मोठी झाडं लावणं ही कामं सुद्धा या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहेत आणि करायची आहेत. या सुवर्ण महोत्सव काळाची मागे मी अशीच घोषणा केली. आपल्या संस्थेचे माजी अध्यक्ष पांडुरंग म्हात्रे दादा यांनी अकरा हजार रुपयाची देणगी दिली आणि या सुवर्ण महोत्सवाच्या काळाला सुरुवात केली. पांडुरंग दादा एवढ्यावर थांबवून चालणार नाही आपल्याला. आणि शंभर कोटी सिमेंट सुद्धा त्यांनी हे केलेले आहे. पांडुरंग दादा अजून पण सांगतो, एवढ्यावर थांबून चालणार नाही आपल्याला. या सुवर्ण महोत्सवाचे आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं आहे. या सगळ्या अपेक्षा ठेवून या ठिकाणी मी माझा प्रस्ताव संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संस्थाचे अध्यक्ष व आमचे गुरुजी असे प्रेमराजजी नाईक साहेब, समोर बसलेले सर्व माझे मित्र, छोटे बच्चे, हे घडला कसा का मोठे आहे का? मोठे बच्चे.
हे विषय घडला कसं, म्हणजे आज हे कम्प्युटरचं उद्घाटन केलं ते घडलं कसं, ते घडण्याचं कारण असं आहे का आमच्याकडे सचिन तरे आमचे पक्षाचे मंडलाध्यक्ष आहे आणि इलेक्शन लागली निरंजन डावखरेची एम एल सीची. आमचे अध्यक्ष हर्षल पाटील साहेबांनी एक बैठक लावली होती की आपल्याला कसं मतं घ्यायचं आहे. आम्हाला काही यादी आली होती रवींद्र साहेबांकडून तर या या रत्नामधून तुम्ही हे मतं निरंजन डावखरेला पड पडायला पाहिजे. तर आम्ही अनेक स्कूलमध्ये गेलो, कॉन्टॅक्ट केलं, रईसा स्कूलमध्ये गेलो, बी एम कॉलेजमध्ये गेलो आणि गुरुजी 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 ग्रुप खूप आम्ही ऐकत होतो. खरं बोलतो, पहिलेपासून बालाजी शेठचं तोंडून ऐकत होतो, सुलतान नाईक साहेबांचं तोंडून ऐकत होतो. ते गुरुजी एक चांगले टीम आहे, त्यांचे खूप चांगले संस्था आहे, जे कुठलं पण चांगलं गावातला काम असेल तर गावातला लोक पण त्यांना खूप मान सन्मान करतात आणि त्यांचं काम पण असं असतं. मग जेव्हा आम्हाला नाव आलं एक तर दीडशे दोनशे नाव या गुरुजी जे आम्ही गुरुजी कंपनी असं बोलतो, ते यांच्याकडून जे मतं भेटू शकते, तर आम्ही सायनाथ सचिन तरे मार्फत, श्रीनाथ मार्फत आम्ही संपर्क साधला आणि त्या टायमाला या लोकांनी एकच आम्हाला बोललं तर आम्ही करू मतं देऊ, आम्हाला काय नको, पण आमचे जे स्कूल आहे त्यामध्ये आम्हाला कम्प्युटर पाहिजे, आमचे स्कूल आम्हाला डेव्हलप करायचं, त्यामध्ये तुम्ही आम्हाला ताकद द्या, शक्ती द्या. आम्हाला बालराम शेठ करतो, बुवा साहेब करतोच, हे करतात आम्हाला, पण तुमची पण साथ हवी. तुम्हाला ठीक आहे दिला, निरंजन डावखरेखाली फोन केला यांच्यासमोर असा विषय यांना द्यायचा आहे. मग गुरुजी बोलले आम्हाला घाई स्कूल चालू होते आमचं, तुम्हाला एकदम मी स्कूलमध्ये येतो, कारण त्या टायमाला बघितलं मी एक एक मत तुम्ही लोकांनी टाकला आणि ते हर्षल पाटील रेकॉर्ड आहे, माझ्याकडे रेकॉर्ड आहे आणि आम्हाला ते खूप बरं वाटलं का किती चांगलं एक मतं तुम्ही पाडून घेतलं आणि एक लाख वरतीच आमचा टार्गेट होता. रवींद्र चव्हाण जे मी टीम आम्ही बनवली होती जिल्हाध्यक्ष हर्षल पाटील, त्यामुळे असं ठरलं होतं का या कोकण मतदारमध्ये एक लाखच्या वरती मतं घ्यायचं आणि ते आम्ही सक्सेस करून दाखवलं, एक लाख सात हजार मतं भेटले. त्यामध्ये आमचं खूप मोठा वाटा होता. पण मी एक तुम्हाला शब्द देतो, बालाजी शेडकर आहे, हर्षल पाटील साहेब आहे आणि नाईक साहेब, हे तिघे शहराचे आपले मोठे व्यक्तिमत्व आहे, एक यांचे शब्द आहे. पण पन्नास वर्षे जेव्हा होईल ही बिल्डिंगचा जे पण खर्च असेल, साहेब नाईक साहेब प्रेमनाथ साहेब, ही बिल्डिंगचा जे खर्च असेल ना त्यामध्ये एक कोटीचं मदत माझी असेल.
मेकअप पण करत नाही. मला भविष्याने मला देवाने आशीर्वाद दिला, मी अजून मला ताकद दिलं, तो मी आज बोलतो, इतके लोकांना बोलतो, एक कोटीची मदत तुम्हाला होईल. आणि जे सातबारा जो आहे बालराम शेठच्या नेतृत्वाखाली, नाईक साहेबच्या सुलतानाच्या नेतृत्वाखाली, हर्षदच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शंभर टक्के ते होणारच. तर कसं होणार आहे ते माझ्याकडे आहे, ते माझ्याकडे दवा आहे कसं होणार आहे. साहेब जितकी स्कूल आहे, उर्दू स्कूल, तेलुगू स्कूल, असे कमीत कमी पंचवीस स्कूलमध्ये मी लॅब केलं, एक स्कूलमध्ये नाही. ही लॅब अशी मी पंचवीस स्कूलमध्ये केलं, पंचवीस मुस्लिम स्कूलमध्ये केला मी, तेलुगू स्कूलमध्ये केला मी, कन्नड स्कूलमध्ये केला मी, बी एन कॉलेजमध्ये मी दिलंय. असं खूप ठिकाणी केलं, मला मजा येते काम करायला. आणि बघतो मी ते मुले पण किती शिकतात, किती जवळ येतात, आणि माझे पण किती संपर्क वाढते, मी पण किती त्यामध्ये घुसतो. कारण भारत माता की.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. असं गाजलं व्यक्तिमत्व आज आपल्या शाळेमध्ये आलं.
आज शिक्षण क्षेत्रामध्ये पूर्वकाळ असा होता की कोणीही जावो, कोणालाही नोकरी मिळत होती, कोणालाही वसिल्याने सगळं मिळत होतं. परंतु सध्याचा काळ असा विपरीत होऊन बसलेला आहे की मेरिट प्रमाणे सगळं चेक केलं जातं तेव्हा नोकरीवर घेतलं जातं. मेरिट नसली तर कुठल्याही विद्यार्थ्याला तिथं ऍडमिशन काय, ताबडतोब कॅम्प्युटरवरच लिस्ट मधून नावं कट होतात. ज्यांची नावं आली त्यांना ऍडमिशन आहे, ज्यांची नावं आली नाही त्यांना ऍडमिशन नाही. बंधूंनो, अभ्यास करण्यासाठी लहानपणीच माणसाला अभ्यासाला लागावं लागतं. एक लक्षात्मक गोष्ट आहे सांगायचं म्हटलं की एक I T I college आपल्या गावामध्ये आलेलं आहे. वाडा, मुरबाड, शहापूर पासून मुलं त्या I T I कॉलेजमध्ये येतात. बोलायला शरम वाटतं. रात्रीचे दिवस करून मी तो I T I college आणला, पण आज त्या भागातले विद्यार्थी तिथे ऍडमिशन घेतात का? ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णवच्या पुढे आपला विद्यार्थी जायला बघत नाही. साठ वरच तो क्लोज होऊन जातो. का अभ्यास करत नाही? कशासाठी करत नाही? टीव्हीला फेकून द्या, बघू नका. टीव्ही वगैरे कोणाची संगत चांगली नाहीये. संगतीचाही विद्यार्थ्यांवर परिणाम होतो. अभ्यास करा ना. तुम्हाला एक गोष्ट सांगू, समर्थ.
त्याच्यामध्ये आम्हाला एक विषय असा आहे की हे जे आपण निधी देणार आहोत की एक कोटी रुपये शासनाचे असणार का आपली पर्सनल असणार, आणि जरी शासनाची निधी जर असेल तर हा सातबारा जो आहे हा इथे घडलेला नाही, त्याच्यामुळे आम्हाला शासनाची निधी देण्यासाठी अडचण निर्माण होईल. आणि मग आमचे हे संचालक मंडळ आहे, हे सकाळ आणि संध्याकाळ चला आपण संतोष शेट्टी साहेबांना आपण भेटूया, भेटून आपण त्यांच्याशी संपर्क करू आणि एक कोटी निधी देण्याच्या संदर्भात.
नियोजन करू. तर जेणेकरून माझी एक अशी विनंती आहे, शासनाकडे जर ती निधी येणार असेल तर त्याच्यासाठी सातबारा घडवावा लागतो. सातबारा जर घडलेला असेल तर एक कोटी निधी मिळेल. आणि संतोष शेट्टीला आमची विनंती असेल, जर आपण हे प्रश्न एक कोटी निधी देत असेल तर तसे या संचालक आणि अध्यक्षांना तुम्ही सांगा, नाही तर हे संचालक आणि मंडळ तुम्हाला तुमच्या कार्यालयामध्ये सकाळ आणि संध्याकाळी रोजंदार तुम्हाला तुमच्या फोटोग्राफरच्या टीव्हीवर दिसत असतील. असे माझ्या आता आपल्याला का हे त्रास कमी म्हणून हे मी त्याला खुलासा करतो. मला प्रेरणा तुझे मला भेटून सांगितलं त्या वाळकेत महेश चौगुले आपल्याला एक कोटी निधी देतो, परंतु त्याने त्यावेळेस असं मला म्हटलं नाही की आपल्याला संतोष शेट्टी देणार. आज त्याचं मूळ कारण जे आहे ते आपल्या समक्ष आलं, समोर आलं आणि त्याने सांगितलं. मी त्यांना बोललो की महेश चौगुले हे पश्चिम विभागातून निवडून येतात आणि आपला जो विभाग आहे हा पूर्वेचा आहे, पूर्वेच्या विभागात पश्चिमाच्या पैशाला देण्याचा अधिकार नाही आणि तो देणार नाही. आणि जर तो वैयक्तिक देत असेल तर त्याचे आभार संतोष शेट्टी यांनी हे आपलं चांगलं काम करून दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन. तसेच माझ्या टेमघर वासियांकडून यांच्याकडूनही त्यांचं अभिनंदन. तसेच आमचे सोनादेवी लॉजिस्टिक पार्क यांच्याकडूनही त्यांचं अभिनंदन. बर्फानी बाबा यांच्याकडून, तसेच संचालक मंडळ यांच्याकडून काय माझ्याकडून चुकी झाली असेल तर ती मला क्षमा असावी. असाच संतोष शेट्टी यांचा दयाळू प्रेम वाढत असो ही ईश्वरचरणी त्यांना चांगली बुद्धी देवो आणि आमच्या शाळेचा भरभराट हो, एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत.
आज खरोखर आनंद झाला की अण्णा आमची पाईपलाईन विद्या प्रसारक मंडळ टेमघर परिसर आहे, परंतु आपण तिला सरळ हाताने मदत केली आणि त्या मदतीची जाण नक्कीच पाईपलाईन विद्यालय विद्या प्रसारक मंडळ टेमघरचे संचालक सदस्य ही जाण ठेवतील अशी मी अपेक्षा करतो. उद्या येणाऱ्या ह्या सुवर्ण महोत्सवी वर्षी आपण या शाळेला नक्की भरीव मदत कराल अशी आम्ही अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे दानशूर राजा बरेच असतील, परंतु देणारे फक्त बाळाराम चौधरी आहे, त्यांनी सुद्धा या सुवर्ण महोत्सवी शाळेला मदत करावी. मी पण त्यांच्या सोबत असेल. आजच्या या कार्यक्रमाला बोलून जो मान सन्मान दिला त्याबद्दल पाईपलाईन विद्याप्रसारक मंडळ टेमघर या संस्थेचे मी आभारी आहे. धन्यवाद.
आणि आज
जर आपल्याला त्यांनी इथे वीस कॉम्प्युटर दिले तर आता खऱ्या अर्थानं त्याचं चीज कसं होईल, त्याचा फायदा कसा होईल, हे शाळेचे फक्त विद्यार्थी नाही पण शाळेच्या शिक्षकांची देखील तेवढीच जबाबदारी आहे असं मी मानतो. शेवटचं मी एवढं इथे बोलू इच्छितो, फार वेळ घेणार नाही. आता इकडे ही ज्या जागेबद्दल काही इथे विषय उपस्थित केला तुम्ही की ही जागा आपल्या नावावर नाही, शाळा आहे पण जागा आपल्या नावावर नाही, फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या नावावर याचा सातबारा आहे. मी आता बसल्या बसल्या बाळरामजींशी बोललो या संदर्भात. हे जर शाळेच्या नावावर ही जागा करायची असेल तर तुम्हाला खूप लीगल प्रोसिजर मधून जायला लागणार आहे. अनेक तुम्हाला गोष्टी येणार आहेत. कधी तुम्हाला तहसीलदारांच्या दारामध्ये जायला लागेल, प्रांताकडे जायला लागेल, कलेक्टरकडे जायला लागेल, आपल्या मिनिस्ट्रीकडे जायला लागेल. हे करत असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कायदेशीर अडचण आली ती येऊ न येऊ, मी आज इथे जाहीर करतो की निःशुल्कपणे जी काही तुम्हाला कायदेशीर अडचण येईल या शाळेला तुमची जागा नावावर करण्याकरता किंवा जे काही तुमचे हे असतील तर मी करण्यास तयार आहे. मी माझं पूर्ण चेंबर, पाटील चेंबर हे करण्यास तयार आहे. त्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा ही या माध्यमातून मी इथे जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या पूर्ण कमिटीचे अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो की येणारा जो काळ आहे तुम्ही अशाच प्रकारे एक शाळा चालवणं म्हणजे देखील एक समाज कार्यच आहे. आणि कमीत कमी फी मध्ये आज आपण शाळा बघतो, डोनेशन जेवढी घेतात की मुलांना ऍडमिशन घेणं नाकी नऊ येतं. त्यामुळे तुम्ही जे कार्य करता हे देखील एक चांगलं कार्य आहे, सोशल वर्क आहे. तुमच्या हातून हे कार्य घडत राहो आणि अशाच प्रकारे तुम्हाला आम्हाला देखील मदत करण्याची संधी मिळो एवढं मी इच्छा व्यक्त करतो. मला इकडे बोलवलं, मला मान सन्मान दिला, मला इथे सत्कार केला, त्याबद्दल मी आपले धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत एकदा जोरदार देशाच्या नावाने घोषणा झाली पाहिजे, भारत माता की धन्यवाद.
मी संतोष शेट्टी साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की आज तुम्ही आमच्या संस्थेला एक वीस वीस कम्प्युटर, दोन एसी, त्याचबरोबर त्याचबरोबर काही खुर्च्या दिलेल्या आहेत, जी मदत केलेली आहे. त्यां- त्यांच्या या मदतीला मी या शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांकडून, त्यांच्या पालकांकडून व आमच्या संस्थेकडून तुमचे हार्दिक धन्यवाद करतो. आणि तुम्ही अशीच आमच्यावर नेहमी आमच्या आमच्या कामाला मदत कराल ही अपेक्षा ठेवतो. त्याचबरोबर मी सर्वांना सांगू इच्छितो की काल मला सरांनी सांगितलं की आपल्या शाळेला प्राथमिक प्राथमिक आणि माध्यमिक संस्थेला प्रायमरी प्रायमरी परमिशन भेटलेली आहे. तर फायनल परमिशनसाठी सर तुम्हाला जी मदत लागेल ती आमच्याकडनं, माझ्या वडिलांकडनं, माझ्याकडनं नेहमी असेल, हे तुम्हाला आज ग्वाही देतो.
त्याचबरोबर सरांनी सांगितलं की तुझ्या पप्पांनी या रोडचं काम करण्याचं ठरवलेलं आहे. मी आज तुम्हाला सांगू इच्छितो, मॅडम तुम्हालाही सांगू इच्छितो की त्या सुवर्ण महोत्सवाच्या प्रसंगी त्या होण्याच्या अगोदर दोन महिन्याच्या आत हा मी पाठपुरावा घेऊन हा रोडही तुम्हाला पूर्ण करून देतो. परत एकदा तुम्हा सर्वांचं मी आभार व्यक्त करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याकडे मी शब्द टाकला होता आणि त्यावेळेला त्यांनी ती मान्यता दिली आणि कुठेही काही गडबड न करता, काही पूर्तता न करता त्यांचं कॉलेज झाले. परंतु जोपर्यंत मी अनेक संस्थांशी संबंधित आहे आणि इमारत हा जो काही मी शब्द देतो ते येणाऱ्या पुढील पाच सहा महिन्यामध्ये तो कसा पूर्ण होईल याची मी नक्की काळजी घेईन. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि विद्यार्थ्यांना एक सूचित करतो की जेव्हा जेव्हा तुम्हाला अशा प्रकारच्या संधी निर्माण होतात त्याचा उपभोग तुम्ही चांगला घेतला पाहिजे. संगणकाच्या माध्यमातून आपल्याला पुढे कसं जाता येईल. आणि मगाशी बुवा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला कौशल्यपूर्ण शिक्षण कसं दिलं जाईल याची तुम्ही काळजी घ्या. आता I T आयच्या बाबतीत त्यांनी उदाहरण दिलं की I T आयला अनेक विद्यार्थी आहेत. या जगामध्ये त्यांनी तेंडुलकरचं उदाहरण दिलं. तेंडुलकरकडे कौशल्य होतं आणि कौशल्यामुळेच ते पुढे जाऊ शकले. म्हणून आता आपल्याला जीवन जगायचं असेल तर नुसतं B A, M A, P H D होऊन चालणार नाही, तर आपल्याकडे स्किल असलं पाहिजे. अशा प्रकारचं आव्हान मी विद्यार्थ्यांना करतो, संस्थेला शुभेच्छा देतो आणि मी संस्थेच्या सोबत आहे. जोपर्यंत इथे सिनियर कॉलेज आणि टेक्निकली काही कॉलेजेस येत नाही तोपर्यंत मी सातत्याने प्रयत्न करीन असा शब्द देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमच्या बाळाराम चौधरी साहेबांचे सुपुत्र युवा नेता रोहित चौधरी आल्या आल्या त्याला मी एक गोष्ट तो माझ्या मुलाप्रमाणे आहे.
त्याचबरोबर प्रभाकर जाधव साहेब यांचे आभार मानतो. उपस्थित समस्त या व्यासपीठाचे मी ते आभार मानतो. तसेच आपल्या या संस्थेवर विशेष असं प्रेम असणारा हा संपूर्ण दालन इथे भरलेला आहे. या संस्थेचे सर्व आजी माजी संचालक तसेच सदस्य यांचेही मी ते आभार मानतो. आमचे पत्रकार बंधू आहेत यांचे आभार मानतो. तसेच ग्रामस्थ मंडळी भादवड, टेमघरपाडा, टेमघर, सोनाळे, सोनाळेपाडा आणि आमच्या पंचक्रोशीमधील सर्व जे इथे उपस्थित मान्यवर आहेत त्या सर्वांचे आभार मानतो. आमच्या गीतमंजरी या विद्यार्थ्यांनी सादर केलं त्या विद्यार्थ्यांचेही आभार मानतो. आमचे माजी विद्यार्थी, आजी विद्यार्थी विशेष करून या कार्यक्रमासाठी ते उपस्थित झाले त्यांचेही आभार मानतो. तसेच आमच्या मदन दादा नाईक यांनी ते सुरुवातीलाच आपले मनोगत व्यक्त केले त्यांचे आभार मानतो. आम्हाला या कामामध्ये विशेष सहकार्य करणारे आमचे सचिन तरे आणि श्रीनाथजी पाटील यांचे मी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपला असे मी इथे जाहीर.